त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये सुरक्षा रक्षकाकडून मारहाण झाल्याचा प्रकार घडलेला आहे. भाविकांना मारहाण होत असल्याचा वकिलांनी आरोप केलेला आहे. त्र्यंबकेश्वर मंदिरात सुरक्षा रक्षकाकडून मारहाण, भाविकांना मारहाण होत असल्याचा वकिलाचा आरोप. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर जोडले गेलेले आहेत. किरण, नक्की काय प्रकार आहे?
काल नाशिकच्या त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे. नाशिकचे काही भक्त या मंदिरामध्ये दर्शनासाठी गेलेले होते आणि चार धाम वरून आणलेलं जे पाणी आहे ते पिंडीवर घालण्यासाठी आग्रह या भक्तांचा होता आणि ते खरं तर याच सगळ्या मुद्द्यावरून वाद झाला आणि सुरक्षा रक्षकांनी या भाविकांना मारल्याचा आरोप या भाविकांकडून करण्यात आलेला आहे. या सगळ्या संबंधी नाशिकच्या त्र्यंबकेश्वर Police ठाण्यामध्ये एक तक्रार सुद्धा दाखल करण्यात आलेला आहे. या सगळ्या प्रकरणी आता Police चौकशी करत आहेत, पण अत्यंत हा धक्कादायक सगळा प्रकार आहे. या सगळ्या चौकशीमध्ये काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जे ज्या वकिलांनी हे सगळे आरोप केलेले आहेत त्या वकिलांना असा कधी अनुभव आलेला आहे का किंवा त्यांच्या घरच्यांना?
पण मागच्या दोन तीन दिवसांपासून खरं तर त्यांनी काल या मंदिरामध्ये गेलेले होते दर्शनासाठी, तिथे हा सगळा जो आहे तो वाद झालेला आहे. आणि मी आता सांगत होतो, खरं तर मागच्या दोन तीन दिवसांपासून सलग सुट्ट्या ज्या आहेत ते आलेल्या आहेत, त्यामुळे या त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी आहे आणि या गर्दीमुळेच अशा पद्धतीचे प्रकार जे आहेत ते वारंवार घडत आहेत. आणि या सगळ्या संदर्भात मंदिर समिती असेल किंवा Police असतील या दोघांकडूनही चौकशी केलं जात आहे. त्यामुळे काय नेमकं हा प्रकार घडलेला आहे, कुणाची चूक आहे, या सगळ्या चौकशीनंतर समोर येणार आहे.
जी, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.